मित्रांनो नमस्कार. आज आलो आहे मी कन्नड तालुक्यामध्ये चापळनेर या गावामध्ये. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी ज्या रस्त्याने चाललो आहे त्या रस्त्यावरती सध्या पावसाळ्याचे दिवस आहे, पण बिलकुल गवत काडी कचरा बिलकुल दिसणार नाही. याच्यासाठी काय केलं आहे फार्मर मित्रांनी, एक गवत जाळण्यासाठी म्हणजे मारण्यासाठी एक स्पेशल औषध येतं मार्केटमध्ये, त्याचा वापर केला, फवारणी केली. आणि बाजूला बघाल तर बघा अशा पद्धतीने अतिशय झाडाझुडपांची वाढ झालेली आहे आणि रोड बघाल तर एकदम क्लीन अशा पद्धतीने दिसतोय. मागेपर्यंत बघू शकता तुम्ही. कारण ज्या रस्त्याने आपल्याला नेहमी ये जा करायचे मित्रांनो, तो रस्ता असेल, आपल्या पोल्ट्री फार्मचा आजूबाजूचा परिसर असेल, तो नेहमी क्लीन आणि स्वच्छ ठेवा. बघा या साईडलाही बघू शकता तुम्ही, अतिशय मोकळं आहे, म्हणजे आरामशीर आपण साईडचे पडदे असेल, काही इतर कामं असेल तर ये जा करू शकतो, म्हणजे विचू काट्याचा भीती नाही. ॲक्च्युली हा लेअर फार्म आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही आपल्या फार्मच्या आजूबाजूला साफसफाई स्वच्छता ठेवा. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे दिवसभरामध्ये आपल्याला नेहमी बाहेर येणे, आतमध्ये जाणे, का तर पडद्याची उघडझाप करण्यासाठी आपल्याला बाहेर यावंच लागतं. तर अशा वेळेला जर विचार करा, हेच जर गवत कमरेपेक्षा उंच उंच वाढलेलं होतं, त्या फवारणी केल्यानंतर ते अक्षरशः पूर्ण नायनाट झाला आहे त्याचा, म्हणजे येण्यासाठी जाण्यासाठी त्यांना मोकळी जागा निर्माण झाली आणि ते आरामशीर लेबर असेल किंवा स्वतः मालक असेल तर हे जे पडदे आहेत पावसाला की खाली करू शकतात बाहेरून येऊन आणि पुन्हा वरती करू शकतात. तेच जर इथे गवताचा जास्त प्रमाणात वाढ झालेली असेल तर त्रासदायकच होतं. त्यामुळे एक विनंती आहे मित्रांनो, आपल्याही फार्मच्या आजूबाजूला अशा पद्धतीने एक agriculturच्या दुकानामध्ये म्हणजे जे काही शेतीचे औषधं मिळतात, कीटकनाशकं मिळतात, तर त्या शॉपमध्ये तुम्हाला ते औषध इझिली मिळून जाईल. ते आणा, त्याचा प्रॉपर डोस तुमच्या भागामध्ये जे काही मिळत असेल चर्चा करा, विचारा, जे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरा. पण शेडचा जो परिसर आहे आणि येण्याजाण्याचा जो रस्ता आहे तो अशा पद्धतीने प्रॉपर क्लीन करून घ्या.
बघू शकता मित्रांनो, पाठीमागे हा जो काही आपला लेअर फार्म होता, त्या लेअर फार्महून मी आता माझ्या कारकडे चाललो आहे परतीच्या रस्त्याला. पण चालताना बिलकुलही असं वाटत नाही की खूप जंगलातून चाललो आहे. असा स्वच्छ आणि क्लीन फवारणी केल्यानंतर रस्ता झालेला आहे. रस्त्यावरचं जे गवत होतं ते पूर्णपणे जळून गेलेलं आहे. तर आपणही आपल्या फार्मवरती आजूबाजूला अशा पद्धतीने फवारणी करून घ्या, म्हणजे तुम्हाला येण्या जाण्यासाठी सोपं पडेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी आलो आहे आता हायवेवरती. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.